सोनेरी पहाट न्यूज निटकर, एक पाउन अंधारातून सरपंचा बांधून आणले गटविकास अधिकाऱ्यांच्या दालनात सविस्तर वृत्त असे की पुसद पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या सावरगाव गोरे हे गाव माळपटावरावर असून येथे पिण्याच्या पाण्याची भीजन टंचाई असून पाण्यासाठी ग्रामस्थ आक्रमक झाले आहे यावेळी गावकऱ्यांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती पुसद यांना निवेदन सादर केले होते येत्या सात दिवसात संबंधित विभागाला कळवून आमच्या विहीर पाणी टाके पाईपलाईनचे काम तात्काळ सुरू करावे अन्यथा दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस पासून लोकशाही मार्गाने आम्ही पंचायत समिती पुसद आवारात घागर मोर्चा घेऊन उपोषणाला बसू असा इशारा दिला होता परंतु संबंधित प्रशासनाने कोणतेही दखल न घेतल्यामुळे त्रस्त नागरिकांनी पंचायत समितीवर धाव घेतली आहे संपादक देवाशिष दरोडे मी मान्य केलं होतं लोकांना इथं मला बांधून आणले याचं दुःख नाही साहेब कसं आहे की माझी जनता आहे निवडून येताना मी आमच्या गावच्या लोकांना सांगितलं होतं की मी निवडून आल्यानंतर तुमचा जे पाण्याचा प्रश्न आहे ते कायमचा मिटवीन त्यानुसार निवडून आल्यानंतर दोन हजार बावीस मध्ये जनजीवन मिशन ही योजना आली सरकारची सरकारची योजना आल्यानंतर ती योजनेच फक्त गावामध्ये पाईपलाईन टाकले पाईपलाईन टाकणे त्याच्या व्यतिरिक्त कोणतंच काम झालं नाही मग मी किती दिवस माझ्या गावच्या लोकांना सांगणार आहोत की उद्या पाणी येईल परवा पाणी येईल पाण्याची परिस्थिती महत्वाटाला एवढी गंभीर आहे लोक काय करणार आहेत रोज आले मी सांगितलं की हे माझं काम नाही मी सांगितलं की वर बसलेल्या लोकांचं काम आहे बीडीओ साहेबाचं काम आहे तहसीलदार साहेबाचं काम आहे संबंधित विभागाचं का काम आहे पण त्याच्यावर प्रशासन जर काही निर्णय घेत नसेल तर अशा प्रकारचे निर्णय घेतील आणि ही दुःखाची बाबा एका एका सरपंचाला जर गावातले लोक बांधून इथपर्यंत आणत असतील तर याच्या पेक्षा मोठं दुःख काय असणार काय म्हणून शासनानं अशा गोष्टीची दखल घेतली पाहिजेत एखाद्या सरपंचावर अशी वेळच येणार नाही असं शासनानं ना याच्यावरती काहीतरी तोडगा काढला पाहिजेत शेवजना दोन वर्ष अगोदर मंजूर झाली पण काम का नाही झालं हे महत्त्वाचं आहे खासदार साहेबाची मीटिंग होते आमदार साहेबाची मीटिंग होते बी डीओ साहेबाची मिटिंग होते त्याच्यात काहीच निर्णय होत नाही तुम्ही सांगता की ते आमच्या विभागाचं काम नाही ते सांगतात की आमच्या विभागाचं काम नाही पण नेमकं काम कोणाचं आहे आता तुमचं काम नाही तर ते माझं काम आहे का आता एवढ्या सरपंचा काम नसताना दोष नसताना लोकांनी जर इथं मला बांधून आणलं असेल तर ह्याच्यात नाही दोष कोणाचा आहे आणि हे प्रशासकीयच काम आहे प्रशासनानं जर याच्यावर चांगल्या जर काय चांगलं नियोजन केलं वेळेवरती कामावर हे पाहिलं आता इथं ठेकेदार साहेब म्हणतात निधीच नाही ठेकेदार साहेब ज्या वेळेला म्हणत असतील निधीच नाही कोणती योजना ज्या वेळेला मंजूर होते त्या निधी त्याच्यासाठी उपलब्ध असतोच आणि नसता तर मग सव्वा कोटीची योजना आमच्या गावामध्ये मंजूर करायची गरजच नव्हती आणि झाली तर मग ते काम का नाही रोड उकरले कोणतंच काम नाही तुम्ही म्हणता हे संबंधित अधिकारी म्हणतात तुम्हाला सगळ्याला माहीत पाहिजे मध्ये जलजीवन मिशन हा जो प्रोजेक्ट आहे आपला या प्रोजेक्ट मध्ये जे काम आपलं दोन वर्षापूर्वी मंजूर झालेले या कामाच्या अनुषंगाने आपल्याला तिथे विहिरीचा स्पॉट आपल्याला फायनल करायचा होता म्हणून मागच्या वर्षी मी स्वतः तुमच्या गावाला आलो होतो बरोबर आहे ना त्या जो ठेकेदार आहे तुमचा मराठी कोणी राठोड ठेकेदार आहे तुमचा हे काम मिळालेलं आहे बरोबर आहे ना हे जलजीवन मिशन गोळ्या पंचायत समितीकडे ही योजना नाही आहे ही योजना जिल्हा परिषद पाणी पुरवठा उपविभाग कुसल याचं ऑफिस आहे आपल्या जुन्या पंचायत समितीमध्ये ज्या ठिकाणी आता आपले गेडाम साहेब आलेले आहेत तुम्हाला माहीत असेल ग्रीडाम साहेबांच्या ऑफिस त्याच्या अधीनच ते काम चालतं आहे पंचायत समितीचं याच्यामध्ये कुठलाच असतो पंच काहीच रोल येत नाही फक्त रोल एवढाच आहे माझा की जर ग्रामपंचायतीकडून त्याला विहिरीचा स्पॉट नाही मिळाला तो मला विहिरीचा स्पॉट करून देणे आहे नाहीतर पाण्याच्या टाक्यासाठी जर जागा नसेल त्याला ते उपलब्ध करून देणे एवढंच मला बोलू द्या एवढंच काम बी आहे बाकी सगळं जे काम करतात हे उप अभियंता जिल्हा परिषद पाणी पुरवठा उपयंत यायच्या आदेशानुसार जो ठेकेदार ठरलेला आहे तो ठेकेदार त्या कामाचं काम करत असतो याचं जे टेंडर आहे हे जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभागातून होते जिल्हा परिषद पाणीपुरता डिव्हिजन मधून टेंडर होत असते आणि या टेंडर नुसार ते काम त्याने करून देण्याची त्याची जबाबदारी असते आता या याच्यावर आज या, या जग